2DS Entertainment presents.
Here we go. Sir, Sagar sir, ये हमारा 7th season है नाच नवी मुंबई का एंड हर साल हम इंटरनेशनल डांस डे के आसपास करते हैं. ये हर संडे या सैटरडे मिलता है. हमारे पास धर्मेश सर, आप सर आप वहीं थे, गणेश आचार्य सर, टेरेंस लुइस सर, सरोज जी का लास्ट इवेंट था लास्ट सुरेश मुकुंद डे. कुछ ही देर में शिव ठाकरे साहब यहाँ पर आने वाले हैं, जरा जोरदार तालियां हो जाए उसके लिए. एंड
नाच नवी मुंबई 2024 वर्ष सातवे या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित SK बिल्डर्सचे श्री संजीव कुमार साहेब, श्रीजी बिल्डर्स यांनी टायटल स्पॉन्सर केले श्री अमित सुर्वेजी, श्री देवांग पटेलजी, माझ्या कॉलेज टायमापासूनचे मित्र मराठी सिने कलाकार श्री सुहृद वाडेकर आणि आजच्या ज्यांच्यामुळे आपण हा कार्यक्रम बघत आहोत माझे मित्र दीपक शेट्टी आणि सर्व भाग घेतले सर्व नाचणारे कलाकार, त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे पॅरेंट्स, सर्व स्पॉन्सर्स, आलेले बंधू भगिनी मित्रांनो, खऱ्या अर्थाने नाच नवी मुंबई हा मला वाटतं नवी मुंबईतील पहिला असा डान्स शो जो नवी मुंबईमध्ये सुरुवात झाला. 2 वर्ष गॅप झाली बरोबर कोविडमुळे, 3 वर्ष, पण ठीक आहे, कोविडने आपल्याला थांबवलं नाही. आणि आम्ही त्या ठिकाणी शहर चालवत असताना पहिला आम्हाला शहराच्या बेसिक गरजा प्राधान्य द्यायला लागतं, पण मनोरंजन देखील त्याच कला सांस्कृतिक या आवश्यक असतात. त्यामध्ये दीपक शेट्टी यांचा मोठा हातभार लावलेला आहे. इथेच नाही तर विविध कार्यक्रमामध्ये आपण दीपक शेट्टीला बघतो, त्यांची देखील डान्स अकॅडमी त्या ठिकाणी होती, पण सुरुवात तिकडूनच झाली आणि आता इथे विविध डान्स अकॅडमीतून कलाकार त्या ठिकाणी आजचा शो हा संपन्न करतायत, यशस्वी करतायत. आणि त्यासाठी मी ग्वाही देतो की जसं शहर आम्ही बनवतो, आपलं शहर मुंबईपेक्षा चांगलं आहे, बरोबर आहे? नवी मुंबई शहर आपण जेव्हा मुंबईशी कंपेअर करतो तेव्हा आपण बोलतो की नवी मुंबई मुंबईपेक्षा बेटर आहे. तुमच्याकडे फक्त मोठे मोठे सिनेस्टार जरी असले पण आमच्याकडे चांगले गुळगुळीत रस्ते आहेत ज्याच्यावर कधी खड्डे नसतात.
आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण ते करण्याचा प्रयत्न करतो. पण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जसं एखादं शहर बनवत असताना पाणी, स्वच्छता, सर्व सुखसुविधा या केल्यानंतर कला, क्रीडा, सांस्कृतिक या दृष्टीने आम्ही पावलं टाकणार आहोत. त्यामध्ये कलेच्या माध्यमातून संगीत असो, डान्स असो, यामध्ये चांगल्या ट्रेनिंग आणि चांगले प्लॅटफॉर्म देण्याचं काम करणार आहोत. क्रीडा क्षेत्रात देखील जसं क्रिकेट आहे, आज नवी मुंबईतून एकही प्लेअर आपल्या क्रिकेटमध्ये तसा IPL किंवा आपल्या भारतासाठी खेळायला नाही गेला, पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपण जी ट्रेनिंग सुरू करून भारतासाठी IPL मध्ये आपला नवी मुंबईमधला एक आपला खेळाडू खेळताना दिसेल, तशा प्रकारे यंत्रणा सुरू करायचं चाललेलं आहे. आणि आपला एक मोठा डान्सर तर खूप ठिकाणी पोहोचलेले आहेत आपले, बरोबर आहे? त्यामध्ये दीपक शेट्टीचा मोठा हात आहे. तर मी 100पर्यंत त्या ठिकाणी कार्यक्रम हे चालू राहतील आणि त्यासाठी जिथे जिथे माझी गरज पडेल तिकडे तन मन धनाने दीपक शेट्टी बरोबर मी उभा असेल. असा विश्वास देऊन आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागे राहून त्याला जो कॉन्फिडन्स दिला त्यासाठी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. स्पॉन्सर्सनी त्यांच्या पाठी जो उभं राहिलं त्यासाठी धन्यवाद. आणि सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक गोष्ट की आता इलेक्शन चालू आहे, मत कोणालाही द्या पण मतदानाचा अधिकार जरूर 20 मेला बजावा.
सुरू दादा, काय सांगाल, नाच नवी मुंबई दीपक शेट्टी जे प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम ऑर्गनाईज करतात, आज सीजन 7चा कार्यक्रम आहे, तुम्ही इथे उपस्थित आहात, काय सांगाल?
Naach Navi Mumbai 2024 season 7, Deepak शेट्टीनी हा जो कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, बेसिकली प्रत्येक मुलाला, प्रत्येक कलाकाराला एक चांगला स्टेज मिळवून देणं फार मोठी गोष्ट असते आजच्या तारखेला. आणि I think Deepak Shetty is doing a fabulous job in that. आणि आमच्यासारखे मित्र त्याच्या पाठीशी नेहमीच आहोत. आणि महत्त्वाचं मला या कार्यक्रमाबद्दल हे सांगायचं आहे की 3 वर्षाचं मूल असो किंवा 60 वर्षाचं कोणी एज ग्रुप आहे, इथे एज बॅरियर नाही. प्रत्येक जण एक याला म्हणतात, या वर्षी यांनी एक आया नाच का त्योहार केलाय, फेस्टिवल केलाय यांनी डान्सचा. आणि हा डान्स फेस्टिवल मला तरी वाटतं भारतात एकमेव डान्स फेस्टिवल आहे जो इतक्या मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये होतो दरवर्षी. आणि I am just enjoying the performances.
ओके दादा, मी बघितलं बरेचसे सिरियल्समध्ये, तुमच्या गाण्यांमध्ये पण आम्ही बघितलं. अजून काही स्पेशल काही येणार आहे का?
माझ्या दोन फिल्म्स रेडी आहेत. हिंदी फिल्म्स आहे, मराठी फिल्म्स आहेत. आता सध्या फिल्म्सवरच काम सुरू आहे, म्युझिक व्हिडिओ सुरू आहेत. आणि आतापर्यंत जेवढं प्रेम मला तुम्ही प्रेक्षकांनी दिलं आहे, तेच प्रेम मला, मी थोडासा हावरट आहे प्रेमाबद्दल, ते प्रेम मला कायम द्या आणि तुमची साथ मला अशीच राहू द्या.
टीमने पूर्ण केली आणि कला क्षेत्रामध्ये देखील नवी मुंबईचं नाव यापुढे पुढे.
सर, ज्या प्रकारे तुम्ही स्टेजवरती म्हटल्याप्रमाणे की मनोरंजन क्षेत्राला सोडून तुम्ही आता क्रीडा क्षेत्रावरती पण ध्यान देणार आहात, कशा प्रकारचा बदल घडून येणार आहे येत्या काळात इलेक्शनच्या?
असं आहे की नवी मुंबई शहर हा प्राधान्य विकास या पद्धतीने जी पहिल्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण केल्या. म्हणजे घर बनवताना पहिला आपण साचा बनवतो आणि नंतर इंटेरियर काम करतो, बरोबर आहे? हे मनोरंजन टीव्ही नंतर आणतो. पण जो आपण आता मेन जो फाउंडेशन तयार केलेला, तर आता क्रीडा, कला, सांस्कृतिक या सर्व क्षेत्रामध्ये नवी मुंबई हे ट्रेनिंग करून त्यांना एक प्रोत्साहन देऊन त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबईत नाही तर महाराष्ट्रात हेच पाहतो, इंटरनॅशनल लेवलवरती नवी मुंबईचे आपले युवक तरुण हे तिकडे परफॉर्म करतात.
Okay sir.